नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण आत्ता पाहू शकता की करंजेपुल चौधरवाडी मैदानात बकासूर बकासूरची गटाला हार झालेली आहे. गाडी सुंदर अशी पळाली, पण नंतर काय विषय तोंडाला थोडासा बकासूरची गाडी कमी पळ पळली भरपूर, पण दुसरी गाडी जास्त पळाली. आठ नंबर तासाऊ गाडी होती, त्या गाडीनं निकाल घेतला, त्या गाडीला निकाल दिलेला आहे. आपण बघू शकता आत्ता बकासूर पळून आलेला आहे. त्या गाडीनं आत्ता थोडंसं करंजेपुल मैदानात गटालाच हार घे हार घेतलेली आहे. आता नंतर मोहिल शेठ काय पळू शकत नाहीत, कारण बैलगाडी संघटनेच्या नियमात बसत नाही गाडी. नंतर पळू शकतात, पण गटाला गाडी मार खाल्ला, त्याच्यामुळं गाडी आता काय नंतर पळू शकत नाही. हे आत्ता बकासूरची अपडेट आपण पाहू शकताय. बकासूर पळून आल्यानंतर पाऊस आला आहे, पावसामुळं आपण थांबलेलो आहे. सुंदर असा पैरा होता.